एन्काउंटर कोणी करण्याचा प्रयत्न केला आणि कुणी केला स्पष्टच सांगतो, आज असाही गुन्हा दाखल झालाय ते धनंजय मुंडे, कारण त्यांची काही अंडी पिल्ली ते बाहेर काढणार होते.
संतोष देशमुख हत्या प्रकरणात तुरुंगात असलेल्या वाल्मिक कराडलाच संपवण्याचा प्रयत्न होतोय असा गंभीर आरोप निलंबित पोलीस ranjit kasle यांनी केल्यानं खळबळ उडाली आहे. दरम्यान आपल्याला वाल्मिक कराडच्या एन्काउंटरची ऑफर होती असा दावा त्यांचा होता. या दरम्यान त्यांच्या विरोधात जातीयवाचक शब्द वापरल्याने अॅट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल झालाय. त्यानंतर कासले यांनी नवीन व्हिडिओ पोस्ट केलाय. वाल्मिक कराड यांच्या एन्काउंटरची सुपारी धनंजय मुंडे यांनीच दिली होती असा दावा कासले यांनी केलाय. सोशल मीडियावरती एक व्हिडिओ शेअर केलाय, त्यामध्ये त्यांनी महाराष्ट्र पोलिसांना चॅलेंज दिलंय.
व्हिडिओ बनवण्याचं कारण म्हणजे काल मी वाल्मिक कराडच्या एन्काउंटरबद्दल खूप काही चॅनलला मुलाखत दिली आणि माझं मत मांडलं. त्यानंतर काल चौदा एप्रिलच्या दिवशी माझ्यावरती गुन्हा दाखल झाला मित्रांनो, <coughs> ॲट्रॉसिटी ॲक्ट. तर जे कोणी फिर्यादी आहेत, गजानन कांडकर काहीतरी फिर्यादी आहेत शिवाजीनगर बीडचेच, तर त्यांची पहिल्यांदा तर माफी मागतो, त्यांच्या भावना दुखावल्या असतील त्यांच्या समाजाच्या, तर मी ते बोलण्याच्या ओघात बोललो असेल, ते अजून बघितलं नाही मी व्हिडिओ कुठं बोललो ते, आणि जाणीवपूर्वक किंवा उद्देशपूर्वक मी बोललो नाही मित्रांनो. आणि काल मी इंटरव्ह्यू देताना खूप चॅनलला सांगितलं की काय म्हणतात त्याला, ता ताकाला जाऊन गाडगाला पोहण्याचा प्रयत्न केला, परंतु मित्रांनो एन्काउंटर कुणी करण्याचा प्रयत्न केला आणि कुणी केला स्पष्टच सांगतो, आज असाही गुन्हा दाखल झालाय ते धनंजय मुंडे. धनंजय मुंडेंनाच नको होते वाल्मिक कराड, कारण त्यांची काही अंडी पिल्ली ते बाहेर काढणार होते आणि त्यांचा संबंध आला असता तीनशे दोन मध्ये आणि आज ते आरोपी झाले असते किंवा होणारही नाहीत कदाचित. त्यांना खूप सपोर्ट आहे आपले महाराष्ट्राचे गृहमंत्री आणि सी एम फडणवीस साहेबांचा सपोर्ट आहे, ते होणारही नाही, त्यांना आरोपी केलेही नाही जाणार, तेवढे ते पुरावे दाबले गेलेले आहेत. तर मित्रांनो कालच्या व्हिडिओनंतर हा माझा व्हिडिओ आहे आणि आता मी महाराष्ट्र पोलिसांना ओपन चॅलेंज देतो की त्यांनी मला पकडून दाखवावं. मित्रांनो मी सायबरमध्ये काम केलेलं आहे आणि वीस वर्ष पोलीस डिपार्टमेंटमध्ये काम केलेलं आहे, तर किती टीम पाठवू द्या, तीन नाही चार नाही दहा टीम पाठवू द्या, मी भेटणार नाही. मी रोज दोन गाड्या चेंज करतो, इथून पुढे दोन कार्ड, दोन मोबाईल, दोन I M E I सगळे चेंज करणार, दोन स्टेट बदलणार इथून पुढे. तर मित्रांनो मला पकडून दाखवायचा प्रयत्न या गव्हर्नमेंटने करायचा आणि मग बघायचं. त्याच्या अगोदर मी खऱ्या मार्गाने आणि न्यायाच्या मार्गाने जाणार आहे. माझा अँटिसिपेटरी बेल म्हणजे अटकपूर्व जामीन मी आजच मांडणार आहे कोर्टामध्ये. वकिलांना बोललो मी या विषयावरती. काही वकिलांचे फोन नंबर असतील तर तुम्ही मला इंस्टाला आणि माझ्या फेसबुकला माझा Ranjit Reddy P S I Insta I D आहे त्याला आणि Facebook P S I Ranjit Kasle त्याला मला वकिलांचे नंबर तुम्ही चांगल्या वकिलांचे जे की मला औरंगाबाद हायकोर्ट आणि बीडचे त्यांचे नंबर पाठवू शकता मित्रांनो. एवढी मदत झाली तर खूप खूप धन्यवाद आणि चला बाय, टेक केअर.
मुंडेंना आरोपी केलं जाणार नाही, कारण सर्व पुरावे दाबले आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा त्यांना पाठिंबा आहे. महाराष्ट्र पोलिसांनी मला पकडून दाखवावं, मी त्यांना ओपन चॅलेंज देतो. त्यांनी कितीही टीम पाठवू द्या, मी रोज स्टेट बदलणार, सिम कार्ड बदलणार, असंही कासले म्हणतोय. एक प्रकारे कासलेनं आता महाराष्ट्र पोलिसांनाच आव्हान दिलंय. कासलेच्या आरोपांसंदर्भात बीडच्या अधीक्षकांनी काय सांगितलंय ते पाहूया.
He is suspended person. तो सस्पेंडेडच्या बाबतीत ऑलरेडी आमच्या प्रिलिमिनरी इन्क्वायरी सुरू आहे आणि त्या इन्क्वायरीच्या नंतर जे काही निष्पन्न होईल त्याच्यावर आम्ही ऍक्शन घेऊ.
तर आतापर्यंत गुन्हा दाखल झाला का त्यांच्यावर आज काल?
एक आज कोणीतरी एक केलेलं आहे, त्यांनी काहीतरी अपशब्द म्हणले होते, ते अपशब्द म्हणले होते, त्याचा व्हिडिओ आला होता. तर ते एक कोणी एफ आय आर सध्या दाखल झालेली ॲट्रॉसिटी ऍक्ट प्रमाणे.
ओके, आपली काय टीम अटक करायला गेली आहे का एनसीबीचे? कारण त्यांना असा आरोप केला आहे त्या व्हिडिओमध्ये की एनसीबी पी I यांना माझ्यावर गुन्हा दाखल असताना अटक केली, म्हणजे सॉरी अटक करायला पाठवली.
येस, नाव अटक केली,
तर जर असं एखादा गुन्हा दाखल होण्यापूर्वीच किंवा गुन्हा दाखल होताच आरोपीला माहिती कशी मिळते?
अटक करायला पाठवली तो गलत वर्ड आहे. अटक कुठे केली? अटक वगैरे नाही केली.
नाही, पाठवली असं त्याचा आरोप आहे, आरोप आहे.
नाही नाही नाही, विषय प्रश्न प्रश्न असा आहे, एखादा आरोपी माझ्या.
वाल्मिक कराड धनंजय मुंडेंबाबत मोठे गौप्यस्फोट करण्याची शक्यता असल्यानं मुंडेंनी सुपारी दिल्याचा आरोप रणजित कासलेनं केलाय. आता या आरोपांची चौकशी होणार का? वाल्मिक कराडच्या जीवाला खरंच धोका आहे का? कुणापासून आहे? अशी चर्चा सध्या जोर धरू लागली आहे. या साऱ्यावरती तुमचं म्हणणं काय? खाली कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. आतापर्यंत लोकमत सबस्क्राईब केलं नसेल, फॉलो केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि पाहत रहा लोकमत. धन्यवाद.